बोला मित्रांनो. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला. काय चाललं काय नाही, झाली चहा पाणी मित्रांनो? बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, कसा आहे गहू सांगा कमेंटमध्ये. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही, झाली का चहा पाणी मित्रांनो? कसा आहे गहू कमेंटमध्ये सांगा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. गहू कसा आहे कसा नाही कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. आणि चहा पाणी झाली का बोला मित्रांनो.
लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, गहू कसा आहे कसा नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, कळवा. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा आणि गहू कसा आहे सांगा. खूप छान छान. ओके ओके भाऊ. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, सांगा कसा आहे कसा नाही गहू. मराठीत कमेंट करा, इंग्रजीत कमेंट नका करू. आम्हाला इंग्रजी कळत नाही, मराठी कळती मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. चहा पिला का का नाही सांगा. गहू कसा आहे कसा नाही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असेल चॅनल तर सबस्क्राईब करा, लाईक करा सर्वांनी. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. लाईक एकच आलेली आहे, वरती 8 सदस्य आलेले आहे. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. लाईक करा, कमेंट करा, सांगा गहू कसा आहे कसा नाही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा कमेंट बॉक्समध्ये. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चहा चहा पेला का नाही सांगा. गहू कसा आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा.
बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बघा मित्रांनो, गव्हाची ओंबी किती लंबी आहे. टीसभर आहे, टीसभर. खूप छान आहे असं म्हणतात. धन्यवाद, धन्यवाद. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. वरती चार जण आलेले, एक लाईक आलेली आहे. बोला मित्रांनो. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला.